राजांचं शिलेदार आम्ही. आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
आज वस्त्रोद्योग मंत्री आदरणीय संजयजी सावकारे यांच्या मार्गदर्शनाखाली हा रोजगार मेळावा आम्ही आयोजित केलेला होता. प्रतिष्ठा महिला मंडळ आणि समर्पण बहुउद्देशीय संस्था आणि जिल्हा कौशल्य विकास विभाग यांच्या अंतर्गत आपण हा कार्यक्रम घेतला. सगळ्यांचा रिस्पॉन्स खूप छान मिळाला आम्हाला. म्हणजे आतापर्यंत 1 वाजलेला आहे आणि जवळपास 650च्या वर मुलांनी इथे रजिस्ट्रेशन करून, आता तुम्ही बघू शकता इथे की इंटरव्ह्यूसाठी लागलेले आहेत. मुलांकडनं खूप छान प्रतिसाद मिळाला. आतमध्ये जवळपास 28 आणि बाहेर 3 असे 31 कंपन्यांचे स्टॉल इथे लागलेले आहेत. त्याचबरोबरीने आपण मुलांना जे सांगितलं होतं की ज्यांना नोकरी करायची असेल त्यांच्यासाठी नोकरीची संधी होती आणि ज्यांना जर व्यवसाय करायचा आहे तर त्या व्यवसायासाठी आपण इथे महामंडळ आमंत्रित केलेले होते. तर 7 महामंडळं इथे आलेले आहेत. त्याचबरोबरीने DIC आहे. तर रोजगाराची म्हणजे नोकरी आणि व्यवसाय या दोघांची संधी आपण या मेळाव्यामध्ये उपलब्ध करून देण्याचा हा प्रयत्न होता आणि खूप छान प्रतिसाद कंपनीकडनंही मिळाला. म्हणजे अहिल्यानगर असो, नाशिक असो, पुणे असो, तिथल्या कंपनी पण आलेल्या आहे आणि स्थानिक कंपनी पण खूप आलेल्या आहेत. आणि या रोजगार मेळाव्याचा एक मेन उद्देश असा होता की आपली स्थानिक मुलं स्थानिक पातळीवर त्यांना रोजगार मिळावा, त्या स्थानिक मुलांना स्थानिक पातळीवर रोजगार मिळावा, हा एक मूळ संकल्पना होती. त्यानुसार खूप छान प्रतिसाद आपल्याला मिळालेला आहे. तर मी सगळ्यांचे आणि मीडियाचेही आभार व्यक्त करते की त्यांनी या रोजगार मेळाव्याला खूप पॉझिटिव्ह प्रसिद्धी दिली. त्यामुळे सगळ्यांचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते.
सरर होलिका जले, शत्रु राख में मिले, हमने जब जब शमशीरें तानी है माए भवानी. सनन आंधियां उठे, शत्रु जड़ से ही मिटे, हमने बात यही मन में ठानी है my Bhavani.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.